अहमदनगर बालिकाश्रम रस्त्यावरील पत्र्याच्या शेडमधील दोन दुकानांना आग. महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी आग आटोक्यात आणली. बालिकाश्रम रस्त्यावरील जाधवमळा येथे पत्र्याच्या शेडमध्ये असलेल्या दुकानाला आणि फेब्रिकेशन वर्कशॉपला आज सोमवारी सायंकाळी सहा वाजता आग लागली. या दोन्ही दुकानं पूर्णपणे जळून भस्मसात झाली. तर महापालिकेचे अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. या घटनेची माहिती मिळताच माजी महापौर अभिषेक कळमकर तसेच राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अभिजित अभिजित खोसे आणि अनेक राजकीय मंडळांनी घटनास्थळी धाव घेतली. बघ्यांच्या गर्दीमुळे वाहतूक ठप्प झाली होती, तर मदत कार्यात अडथळे येत होते. दरम्यान यापूर्वीही पत्र्याच्या शेडमध्ये आग लागून मोठं नुकसान झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे विना परवाना पत्र्याच्या शेड त्यामुळे पत्र्याच्या शेडमधील दुकानांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
ते रस्त्यालगत असलेले पत्र्याच्या गाळ्यांनी अचानक पेट घेतला. त्या ठिकाणी इलेक्ट्रिक बाईक होती आणि त्या बाईकच्या बॅटरीचा स्फोट झाला आणि त्या परिसरातील दोन तीन गाळे अचानक पेट घेतला आणि त्या आगीने इतकं रौद्र रूप धारण केलं की परिसरात इतकं भीतीचं वातावरण तयार झालंय. अग्निशामन दलाने वेळेत आल्यामुळं आग विझवणी, परंतु ज्यांचे दुकानं होते त्यांचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आतील ज्या वस्तू होत्या त्याची पूर्ण खाक झाल्या. परंतु महानगरपालिका प्रशासनाने अद्यापपर्यंत गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून नगर शहरात जे पत्र्यांच्या गाळे परवानग्या ज्या दिलेल्या आहेत, पत्र्याच्या गाळ्यांवर ते कारवाई करत नाही. त्याच्यामुळं खरं तर या असे मोठमोठे अपघात या ठिकाणी होत आहेत. माझी पालिका प्रशासनाला प्रामुख्याने विनंती राहील की नगर शहरातील अशा पद्धतीचे पत्र्याचे गाळे जे रोडच्या लगत लागलेले आहेत ते तातडीने काढून घेण्यात यावे, जेणेकरून भविष्यामध्ये अशा कोणत्याही घटना होणार नाही.
रोडला या ठिकाणी एम एस फॅब्रिकेशन आणि जगदंबा ऑटो इलेक्ट्रिकल्स दुकानाला आग लागली होती. सदरचा निरोप मिळताच अग्निशमन विभागाच्या दोन्ही गाड्या या ठिकाणी हजर होऊन सदरची आग इथं लागलेली आहे, ती विझवली, कंट्रोल केलेली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय की आतमध्ये इलेक्ट्रिकच्या गाड्यांबरोबर काही साहित्य होतं, फर्निचर होतं, त्याच्यानंतर काही त्याचं एक छोटंसं दुकान, त्या दुकानात देखील मोठं आणि शेजारी फॅब्रिकेशनचं दुकान असल्यामुळे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात आग लागून त्या दुकानाचं नुकसान झालेलं आहे. परंतु सदरची आग अग्निशमन विभागाने कंट्रोल केलेली.